नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगली जिल्ह्यातील 650 स्वयंसेवी संस्था या गरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत, वैद्यकीय सेवा, महिलांना रोजगार, पर्यावरण आदी उपक्रमांमधून राष्ट्रनिर्माणाचं कार्य करतायत. सगळं काही शासन करू शकत नाही. या छोट्या छोट्या स्वयंसेवी संस्थांच्या माध्यमातून स्वच्छ आणि पारदर्शक कारभारामुळं शासनाचा भार हलका होतोय. शैक्षणिक संस्थांमुळं राज्याची प्रगती होत असते. छोट्या स्वयंसेवी संस्थांना CSR fund मिळाला पाहिजे. तसंच वृक्षारोपणासाठी बीज चेंडू उपक्रम आवश्यक आहेत. स्वयंसेवी संस्थांनी कार्यशाळेत एकत्र येऊन परस्परांमध्ये संवाद साधणं महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन आज पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि ऑल इंडिया NGO federation आयोजित कार्यशाळेत बोलताना पृथ्वीराज पाटील यांनी व्यक्त केलं आहे.